ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकळी अकीवाट गायरानमधील पूरग्रस्तांना परिसरातील लोकांचा मदतीचा हात. आज बस्तवाड, राजापूर, खिद्रापूर, राजापूरवाडी येथील पूरग्रस्तांच्या छावणीमध्ये जेवणाचे वाटप करण्यात आले. येथील गायरानमध्ये स्थलांतरित झालेल्या पूरग्रस्तांसाठी व्हाईट आर्मी व परिसरातील दानशूर नागरिकांच्या वतीनं जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. गेले चार दिवसापासून हे पूरग्रस्त या ठिकाणी आपल्या जनावरांसह राहिलेले आहेत. त्यांनी सोबत आणलेलं वैरण संपल्यामुळे चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला होता. हे लक्षात घेता आंदोलन अंकुश संघटनेकडून पूरग्रस्तांसाठी चारा वाटप करण्याची मागणी तहसीलदार सो शिरोळ हेळकर साहेब, पशुसंवर्धन अधिकारी श्री देशमुख यांच्याकडे केली. त्याप्रमाणे उद्यापासून सर्वच ठिकाणी चाऱ्याचे वाटप होणार आहे. तसेच पुराचे गांभीर्य लक्षात घेता तात्काळ पूरग्रस्तांसाठी सानुग्रह अनुदान वाटप सुद्धा करावं अशी सुद्धा मागणी यावेळी करण्यात आली. प्रत्येक वेळी पूर येऊ नये यासाठी शासकीय प्रयत्न होताना दिसत नाहीत आणि पूर आल्यानंतर मात्र पूरग्रस्तांना शासनाच्या मदतीकडे डोळे लावून बसावं लागतं. असे किती दिवस चालणार असा प्रश्न पूरग्रस्त नागरिकांच्यात उमटला. यावेळी दीपक पाटील, बंडू हळीगडे सर, रजपूत सर, निलेश तवंतकर, रशीद मुल्ला, उत्तम सिंग रजपूत, सुदीप पाटील, अण्णासो आवटी, कुमार गजण्णावर, अमोल माने, पांडुसिंग रजपूत, अभिजित पाटील इत्यादी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.
आम्ही स्वतः गेल्या तीन चार दिवसापासून गुरुदत्त कारखान्याच्या बाहेर जी लोकं स्वतःची जनावरं स्वतःच्या जबाबदारीवर बांधलेली आहेत त्यांच्यासाठी चाऱ्याची सोय व्हावी यासाठी प्रयत्न करत आहोत. तहसीलदारांशी पण बऱ्याच वेळा आमचा संपर्क झाला, पण अजूनपर्यंत शासनाची आणि प्रशासनाची प्रचंड अनास्था या सगळ्या महापूरग्रस्तांच्या बाबतीत या ठिकाणी दिसून येत आहे. सकाळीसुद्धा जेवणाची सोय आम्ही आमच्या पद्धतीनं सो थोडंसं वर्गणीतून या ठिकाणी या सगळ्या लोकांची जेवणाची सोय केली, पण खऱ्या अर्थानं चाऱ्याची जी सोय व्हायला पाहिजे जनावरांची, ती सोय कुठल्याही पद्धतीनं होताना दिसत नाही. आणि सरकारी यंत्रणेमध्ये अनास्था काय असेल जर कोणाला अनुभवायचं असेल तर त्यांनी अकिवाटमध्ये येऊन या पूरग्रस्तांना एकदा भेटावं. म्हणजे पशुसंवर्धन विभाग वेगळा, या ठिकाणी आरोग्य विभाग वेगळा, महसूल विभाग वेगळा, हे सगळे वेगवेगळे विभाग कसं त्यांचे त्यांची जबाबदारी झटकण्यात एक्सपर्ट आहेत, हे चांगल्या पद्धतीचा अनुभव या अकिवाटमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रशासनाची दिरंगाई काय असते, काम स्वतःची जबाबदारी झटकणं काय असते लोकांना त्या ठिकाणी कळून येईल. माझी प्रशासनाला फक्त एवढीच विनंती आहे, खरोखर त्यांना जर गोरगरिबांच्याबद्दल आस्था असेल तर त्यांनी लवकरात लवकर या सगळ्या लोकांच्या जनावरांच्या फक्त चाऱ्याची व्यवस्था करावी, बाकी जबाबदारी घ्यायला आम्ही सगळे गावकरी समर्थ आहोत, एवढीच प्रशासनाला आमची विनंती आहे.
यावेळी गणपतराव पाटील यांनी सत्कार स्वीकार करून दिव्यांग बांधवांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे, उपाध्यक्ष.